मी संजय सत्ताप्पा पाटील, कोनावडे माझं गाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मी गेले एकोणीसशे पंच्याण्णव साली माझं दुकानाची स्थापना केली आणि दोन हजार सालापासून मी लक्ष्मी पंप्सबरोबर जोडला गेलेलो आहे. तर लक्ष्मी पंपबरोबर ज्यावेळी जोडला गेलो तर मला प्रॉडक्ट्सबद्दल आणि याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं कंपनीचा सपोर्ट मिळत गेला. त्याचबरोबर कंपनीची सर्व्हिस अतिशय चांगल्या पद्धतीनं, स्पेअर पार्टचा जर विचार करायला गेलं तर अतिशय इझिली उपलब्ध स्पेअर पार्ट होता तिथे. कुठलीही कंप्लेंट आली, कंप्लेंट संदर्भात मी जर कंपनीकडे तक्रार जर केली तर ती लगेच निवारण केली जाते. या त्याचबरोबर तक्रारच येत नाही. माझ्याकडं जे आजपर्यंत वीस वर्षामध्ये जे जोडलेलं कस्टमर आहे तर ते कस्टमर अशा पद्धतीनं जोडलेलं आहे की लाडा म्हणून माझ्याकडे मागा येणारं कस्टमर भरपूर आहे. तर हे लाडा म्हणूनच का माझ्याकडे मागा येते, तर त्यांना ज्या ज्या लोकांना किंवा ज्या ज्या कस्टमरना मी LADAPumps दिलेले आहेत त्यांच्याही कुठल्याही प्रकारचं शून्य तक्रार आजपर्यंत माझ्याकडे आलेली आहे. आणि जरी आलेली असली तरी कंपनीने ती दोन कुठल्याही प्रकारचा त्रास न देता मला लगेच तो सॉल्व्ह करून दिलेला आहे. आणि इथून पाठीमागं मला कंपनीचा चांगला सपोर्ट मिळाला, कम कंपनीची चांगली सर्व्हिस मिळते. आपल्याबरोबर सेल्स ऑफिसर नेहमी आमच्या टचमध्ये असतात, आमच्या अडीअडचणी जाणून घेतात. कंपनीचं काय तक कंपनीबद्दल प्रॉडक्टबद्दल काय तक्रार असेल तरी अड विचार विचारपूस केली जाते किंवा आमच्या आम्हाला कुठल्या अडचणी आल्या असतील तर कंपनीचा फार मोठा सपोर्ट आपल्याबरोबर आहे आतापर्यंत. म्हणून मी आजपर्यंत या वीस वर्षे या कंपनीबरोबर जोडलेला आहे. तर कंपनीबरोबर वीस वर्षे जोडल्यानंतर या वीस वर्षामध्ये कंपनीकडून आलेला मला माझ्या बाबतीतला अनुभव असा आहे की कंपनी आजपर्यंत आम्हाला डीलर किंवा या पद्धतीची कुठल्याही प्रकारची वागणूक न देता मी त्या कुटुंबातला एक आहे. ही लक्ष्मी कंपनी माझी कुटुंबाची आहे. मला सुद्धा आज कंपनीनं आजपर्यंत एवढा सपोर्ट केला, त्यामुळं मला ही कंपनी माझी वाटते. या लाडा सबमर्सिबल पंपसेट हा आज कॉन्ट्रॅक्टरना असेल किंवा जलजीवन मिशनसाठी असेल, सगळीकडं माझ्याकडून आज दिला जातोय, बोरला दि दिला जातोय, कुठल्याही एका कस्टमरची तक्रार नाही. त्यामुळं मला कंपनीबद्दल सुद्धा मला वाटणारा जो अभिमान आहे किंवा मला सार्थपणे असं वाटतं की मी ह्या कंपनीबरोबर जोडलेला जोडला गेलेलो आहे, हे माझ्यासाठी मी माझी मी नशीबवान समजतो. कारण माझी जी आर्थिक प्रगती असेल किंवा माझा जो आजपर्यंत जी झालेली जी ग्रोथ असेल ही फक्त लाडा आणि लाडा माझ्याबरोबर आहे म्हणून मी आज या स्टेपला पोचलेलो आहे. कंपनीनं मला आजपर्यंत नेहमी चांगला सपोर्ट केला. इथून पुढच्या कालावधीसुद्धा मध्ये सुद्धा मला असं वाटतंय की मला जोपर्यंत माझा बिझनेस असेल तोपर्यंत मला लाडाबरोबर राहण्याची माझी म्हणजे मनापासून इच्छा आहे साहेब. एवढाच मला या माध्यमातून सांगावं असं वाटतंय.